राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या 15 ठळक बातम्या, बाजारभाव, राजकारण, शासकीय योजना आणि हवामान अंदाज संदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज 29 नोव्हेंबर 2024, वार शुक्रवार. पाहूयात आजच्या महत्त्वाच्या ताज्या बातम्या. शेतकऱ्यांची लूट काय थांबता थांबेना. सोयाबीन खरेदी केंद्रावर शेतकऱ्यांना बेकायदा 100 ते 120 रुपयांची वसुली. हमीभाव खरेदी केंद्र चालकांना हमाली, वाहतूक आणि पॅकिंगसह इतर खर्चासाठी सरकारकडून पैसे मिळत असतात. मात्र तरीही खरेदी केंद्रावर शेतकऱ्यांकडून नोंदणी आणि हमालीच्या नावाखाली क्विंटल मागे 100 ते 120 रुपयांपर्यंत वसुली केली जाते. तसेच वजनही जास्त घेतलं जात आहे. शिवाय खरेदीत अनेक अडचणी असल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलंय. राज्यात सध्या हमी भावानं सोयाबीनची खरेदी सुरू आहे. सोयाबीनची खरेदी करण्यासाठी 532 खरेदी केंद्रांना परवानगी मिळाली आहे. त्यापैकी 508 केंद्रावर खरेदी सुरू आहे. खरेदी केंद्रांना सोयाबीन खरेदीसाठी सर्व खर्च नाफेड कडून दिला जातो. खरेदी केंद्रांना नाफेड आणि NCCF बारदाना तर पुरवतेच, शिवाय मालाची चाळणी आणि हाताळणी करण्यासाठी हमाली, पॅकिंगसाठी सुतळी आणि इतर साहित्यासाठी खर्च दिला जातो. खरेदी केंद्रांना हमाली आणि पॅकिंगच्या खर्चासाठी जवळपास 40 ते 42 रुपये मिळतात. खरेदी केंद्रावर सोयाबीन खरेदी केल्यानंतर गोदामामार्फत माल पोहोच करण्यासाठी वाहतूक खर्चही मिळतो. 50 किलोमीटर पर्यंत वाहतुकीचा खर्च खरेदी केंद्रांना दिला जातो. म्हणजेच खरेदीच्या सर्व कामांसाठी केंद्रांना सरकारकडून पैसे मिळत असतात. मात्र असं असतानाही खरेदी केंद्रावर शेतकऱ्यांची सर्रासपणे लूट सुरू आहे. शेतकऱ्यांकडून 100 ते 120 रुपयांची क्विंटल मागे वसुली सुरूच आहे. देशात दुहेरी संकट, राज्यात थंडीची लाट तर बंगालच्या उपसागरात चक्रीवादळ. बंगालच्या उपसागरातील वादळी प्रणालीमुळे उत्तरेकडील शीत वाऱ्यांचे प्रवाह राज्याकडे येत असल्यानं राज्याच्या काही भागात थंडीची लाट आली आहे. आज 29 नोव्हेंबर मध्य महाराष्ट्रात थंडीची लाट टिकून राहण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. तर किमान तापमानात काहीशी वाढ होण्याची शक्यता असली तरी राज्यात गारठा कायम राहण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. दरम्यान गुरुवार दिनांक 28 नोव्हेंबर रोजी सकाळपर्यंतच्या 24 तासांमध्ये रत्नागिरी इथं उच्चांकी 34 अंश तापमानाची नोंद झाली आहे. तर आज 29 नोव्हेंबर रोजी मध्य महाराष्ट्रातील नाशिक, अहिल्यानगर, पुणे इथं थंडीची लाट येणार असल्यानं सतर्कतेचा येलो अलर्ट देण्यात आलाय. उद्यापासून 30 नोव्हेंबर रोजी राज्यात किमान तापमानात 2 ते 4 अंशाची वाढ होण्याची शक्यता असली तरी गारठा कायम राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. चक्रीवादळाच्या प्रभावामुळे राज्याच्या दक्षिण भागात ढगाळ हवामान येण्याची शक्यता आहे. नैऋत्य बंगालच्या उपसागरातील वादळी प्रणालीची डीप डिप्रेशनमध्ये तीव्रता वाढतीये.
गुरुवार दिनांक 28 नोव्हेंबर ही प्रणाली पुदुचेरीपासून 410 किलोमीटर तर चेन्नईपासून 480 किलोमीटर आग्नेयेकडे होती. तर आज दिनांक 29 नोव्हेंबर रोजी सकाळपर्यंत बंगालच्या उपसागरात चक्रीवादळ घोंगावण्याची शक्यता आहे. ही चक्रीवादळ प्रणाली तामिळनाडू आणि श्रीलंकेच्या किनाऱ्याला धडकण्याचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेला आहे. दूध दरावरून आंदोलन पुन्हा सुरू होण्याच्या हालचाली. दुधाला मिळणारा दर परवडत नाही, पशुखाद्याचे दर वाढलेले आहेत. असे असताना दुधाला दर वाढवून मिळण्याऐवजी दुधाचे दर कमी करून हा व्यवसाय पुन्हा अडचणीत आणला जातोय. त्यामुळे पुन्हा एकदा दूध दरांसाठी आंदोलन उभं राहण्याच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. शनिवार दिनांक 29 नोव्हेंबर श्रीरामपूर इथं शेतकरी संघटनेकडून बैठकीचं आयोजन केलंय. दुधाला 40 रुपये हमी भाव, दूध भेसळ विरोधी कडक कायदे, पशुखाद्याचे वाढलेले दर, त्याचप्रमाणे ऊसाच्या धर्तीवर दुधाला MSP सारखा कायदा व्हावा अशा मागण्या सातत्यानं केल्या जात आहेत. मागील काळात झालेल्या आंदोलनानंतर सरकारनं 30 रुपये दर व 5 रुपये अनुदान देत सकारात्मकता दाखवली होती. परंतु आजपर्यंत 5 महिने उलटत येऊनही बहुतांश शेतकऱ्यांना अनुदान जमा केलेलं नाहीये. पशुखाद्याचे दरही मोठ्या प्रमाणात वाढवण्यात आले. अलीकडेच काही दिवसांपूर्वी दुधाचे दर पुन्हा कमी केल्यानं शेतकरी संताप व्यक्त करतोय. श्रीरामपूर इथं दूध उत्पादक शेतकरी आणि शेतकरी संघटनेच्या नेत्यांनी बैठक बोलावली आहे. खरंच शेतकऱ्यांना आता दूध व्यवसाय परवडायला झालाय का? तुमचे मत, तुमची प्रतिक्रिया खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. दरम्यान कृषी बाजारभाव, पीक विमा, नुकसान भरपाई तसेच शासकीय योजनांची माहिती तुमच्या मोबाईलवर मिळवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवर क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.